बातमी Nagpur मधनं आहे. महाज्योतीच्या पीएचडी फेलोशिपचा पेपर फुटलाय आणि या पेपर फुटीमुळे परीक्षार्थींमध्ये गोंधळाचं आणि संभ्रमाचं वातावरण आहे. Nagpur च्या कमला नेहरू कॉलेज केंद्रावरची ही घटना आहे आणि या घटनेमुळे पेपर फुटीमुळे विद्यार्थ्यांनी परीक्षे परीक्षेवरती बहिष्कार टाकलाय. पुण्यातून सध्या आपले प्रतिनिधी मंदार गोंजारी आहेत. पुण्यात सुद्धा गोंधळाचं संभ्रमाचं वातावरण आहे. पुण्यातनं आपल्याला मंदार माहिती देईल. मंदार,
ज्ञानदा, पुण्यातील एका परीक्षा केंद्रावरती आपण आहोत आणि इथं आपल्याला अक्षरशः शेकडो परीक्षार्थी या परीक्षेवरती बहिष्कार घालून या ठिकाणी बसलेले पाहायला मिळत आहेत. मुलं आहेत, मुली आहेत, काही महिला आहेत आणि पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये पेपर फुटीचा, पेपर लीक झाल्याचा आरोप होतो आहे. बार्टी, महाज्योती यासारख्या संस्थांकडून या परीक्षा घेतल्या जात होत्या आणि या संस्थांमध्ये भरती होण्यासाठी जे काही परीक्षा घेतल्या जात होत्या त्यामध्ये जर पेपर लीक होत असेल, इथे आपल्याला या महिला दिसत आहेत ज्या आपली काही महिन्यांची बाळं घेऊन या परीक्षा देण्यासाठी इथे आलेल्या होत्या. मात्र पेपर फुटीमुळे हा सगळाच जो काही परीक्षेचा प्रकार आहे तो या ठिकाणी एका अर्थाने रद्द झालाय म्हणा किंवा रद्द करण्यास भाग पाडण्यात आलंय. ताई, तुम्ही कुठून आलेला आहात? खूपच लहान बाळ दिसतंय तुमच्या हातामध्ये.
अ, सर, मी आता राहायला पुण्यामध्येच आहे आणि माझं नाव अश्विनी भोईटे आणि माझा रिसर्चचा टॉपिक आहे की मी ॲक्च्युली इंडियन इकॉनॉमी आणि इंडियन स्टॉक मार्केट याच्या कोरिलेशनवरती रिसर्च करते. पण जर ह्या रिसर्चमुळे जर आपल्या इंडियन इकॉनॉमीला आणि गव्हर्नमेंटला जर काही फायदा होतोय तर मग आमच्या रिसर्चला गव्हर्नमेंटने तेवढं सपोर्ट पण केलं पाहिजे, फायनान्शियल नीड्स.
आता काय घडलंय नक्की?
आता झालं असं की ॲक्च्युली सेट पे आमचे जे पेपर आहेत ए बी सी डी अशा चार सेटमध्ये असतात. त्यातल्या ए आणि बी या सेटला सील लागलेलं आहे आणि सी आणि डी या सेटला सील नाही लागलेलं आहे. जनरली सील नाही आहे याचा अर्थ अस- असा होतो की हा पेपर ऑलरेडी फुटलेला असू शकतो. तर त्यामुळे आता आम्हाला एकतर दोन वेळा पेपर झालेला आहे, तर आम्ही आमची एवढीच विनंती आहे की आधी स्कॉलरशिप ज्यावेळेस दिली, ऍड ज्यावेळेस जाहिरात ज्यावेळेस आली होती त्यावेळेस काहीच मुद्दा नव्हता की आम्ही तुम्हाला सिलेक्टेड लोकांनाच देऊ, पण त्यावेळेस सरसकट मिळत होत.
आता मागणी तुमची अशी आहे की सरसकट सगळ्यांनाच प्रवेश मिळावा.
हर सरसकट सर्वांना फेलोशिप मिळाली पाहिजे. सारथी, महाज्योती आणि बार्टी सगळ्या विद्यार्थ्यांनी, एकतर सगळे विद्यार्थी इथं आलेले आहेत म्हणजे ते स्वतः प्रूफ केलेले, सेट, नेट, पेट दिलेली आहे त्यांनी, त्यांनी स्वतःना प्रूफ करून इथं आलेले आहेत. त्याच्यासाठी एक्स्ट्रा सीईटी देण्याची आवश्यकता नाही. आणि मेन म्हणजे जी आर काढताना ज्यावेळेस फॉर्म भरला त्यावेळेस या सीईटीचा कुठेही उल्लेख नव्हता. चार महिन्यानंतर मग नंतर न्यूज आलेली आहे सी आर. आणि दुसरी गोष्ट की तुम्ही एकच एक्झाम दोन वेळा घेताय, त्यात पण एवढे मोठे त्रुटी. हा
मागच्या मागच्या परीक्षेमध्ये नक्की काय त्रुटी राहिल्या होत्या?
त्यावेळेस एकोणीसचा पेपर सेटचा आहे असा दिलेला होता, संभाजीनगरमध्ये तो फुटलेला होता तिथं. आणि आज तीच पुनरावृत्ती झालेली आहे की इथं ह्या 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 पेपरमध्ये सी आणि डी मध्ये सील नव्हता. म्हणजे ह्याचाच अर्थ असा होता की तो परत
किती महिन्यांचं बाळ आहे तुमच्याकडे?
माझं बाळ दोन महिन्याचं आहे आणि पंधरा दिवसापूर्वी एक्झाम दिली, आता एक्झाम दिली. थंडी वाऱ्याचा आम्ही येतो.
आपण जर पाहिलं ज्ञानदा, हा सील एखादी प्रश्नपत्रिका विद्यार्थ्यांना देण्याआधी, परीक्षार्थींना देण्याआधी जे काही सील काढण्यात येतं तर हे सील या ठिकाणी आपण म्हणतो ते या ठिकाणी आपल्याला हे दिसतं आहे. मात्र या विद्यार्थ्यांचा या किंवा परीक्षार्थींचा आरोप आहे की आधीच हे सील जे होतं ते फुटलेलं होतं. तलाठी भरतीचा गोंधळ आपण गेल्या काही दिवसांपासून पुण्यात पाहतो आहोत, गेल्या दोन तीन दिवसांपासून, आणि पुन्हा हा बार्टी आणि हा बोला
सुद्धा वेगळे आहेत. तसंच इंग्रजी आणि मराठीतले दोन्ही प्रश्न वेगवेगळे आलेले आहेत काही प्रश्नांमध्ये, हा सुद्धा मोठा गोळा आहे.
आपण जर पाहिलं इथं शेकडो विद्यार्थी या A I S S M S नावाचं जे पुण्यातील कॉलेज आहे तिथे परीक्षा केंद्र आहे आणि त्या परीक्षा केंद्राच्या समोर हे शेकडो विद्यार्थी आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत.
मंदार, एक छोटासा प्रश्न, या सगळ्या विद्यार्थ्यांशी कुणी चर्चा करतंय का?
सर, जो आहे तो ऑलरेडी कॉपी पेस्ट केला होता दोन हजार एकोणीसचा पेपर, तरी सुद्धा पूर्ण महाराष्ट्रामध्ये
ज्ञानदा, प्रश्न पुन्हा विचार.
प्रश्न मी असा विचारला की मुलं मोठ्या संख्येनं बहिष्कार टाकून आता बाहेर बसलेली आहेत, त्या सगळ्या मुलांशी कोणी चर्चा करतंय का? त्यांना काही सांगण्यासाठी, माहिती देण्यासाठी कोणी पुढे आलंय का? पुढची भूमिका काय असेल सगळ्या मुलांची?
तुमच्याशी बरोबर, तुमच्याशी कोणी सरकारी पातळी तुमच्याशी कोणी तुम तुमच्याशी कोणी सरकारी पातळीवरून आतापर्यंत संपर्क साधलाय का, काही सांगण्यात आलंय का?
नाही सर, कोणी संपर्क साधला नाही. यापूर्वी सुद्धा विद्यार्थ्यांनी उपोषण केलेले आहे, सर्व ऑफिसेसना सगळ्यांना पत्रव्यवहार केलेला आहे, तरी सुद्धा आम्हाला त्यांच्याकडनं काही पॉझिटिव्ह रिप्लाय वगैरे आलेला नाही. विद्यार्थ्यांनी ऑलरेडी एक एक्झाम दिलेली आहे, ही दुसरी एक्झाम आहे. म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातनं जेव्हा विद्यार्थी इथे येतात, लेकरं बाळं घेऊन सगळे आई बहिणी येतात आमच्या, तरी सुद्धा त्यांची इथे अशी पिळवणूक होते.
आता मुळात मग आता तुमची अंतिमतः मागणी काय असेल? सरसकट सर्वांना फेलोशिप.
फेलोशिप मिळाली पाहिजे. मुळातच जेव्हा पीएचडी साठी संशोधक विद्यार्थी जेव्हा स्वतःला सिद्ध करतात, सेट, नेट, पेट परीक्षा देऊन इथे विद्यार्थी आलेले असतात, म्हणजे त्यांनी त्यांची बौद्धिक गुणवत्ता सिद्ध केलेली असते. आणि पुन्हा पुन्हा वारंवार या चाळणी परीक्षांच्या माध्यमातून आमची तुम्ही हेळसांड करताय, आमची तुम्ही काय परीक्षा कुठली आणखीन बघताय, असं माझं म्हणणं आहे. मुळात म्हणजे वारंवार परीक्षा घेणं हे आमच्यासाठी अन्यायकारक आहे. एकदा तेवीस डिसेंबरला आम्ही येऊन इथे येऊन परीक्षा देतो, आम्ही आमच्या सगळ्या व्यवधाना सांभाळून इथे येतो. संशोधन आम्ही संशोधन करायचं की परीक्षा देत राहायच्या सारख्या, हा महत्वाचा मुद्दा आहे. आमचे सगळे बांधव.
बरोबर, भावना तीव्र आहेत. मंदार, तू हा संवाद पुढे सुरू ठेवशील. आपण Nagpur मध्येही जातोय. Nagpur मधल्या विद्यार्थ्यांची सुद्धा हीच अवस्था आहे, त्यांच्यातही संतप्त भावना आहेत. त्यांच्या भावना जाणून घेतल्यात आमचे प्रतिनिधी तुषार कोहळे यांनी.
महाज्योतीच्या पीएच डीच्या फेलोशिपसाठी जो एंट्रन्स एक्झामचा पेपर होता तो ज्या प्रकारे इथे फुटला आणि विद्यार्थ्यांनी गोंधळ केला, त्याचे प्रमुख कारण या दोन पेपरमध्ये आपल्याला प्रश्नपत्रिकेमध्ये पाहायला मिळतं. ए जर सेट बघितला तुम्ही तर बघा, ए सेट हा ओरिजिनल आहे, इथे जो सीलचा सिम्बॉल आहे तो देखील आहे, म्हणजे हा सीलबंद पेपर होता.
बरोबर, असं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. आणि हा दुसरा डी सेट बघा, कुठे हा झेरॉक्स सेट वाटत आहे. इथे बाजूला सील बंदचं जे सिम्बॉल असायला पाहिजे ते आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि यावरूनच विद्यार्थ्यांनी आक्षेप घेतला की ए आणि बी सेट होता तो सीलबंद होता आणि सी आणि डी सेट हा सीलबंद नव्हता, कुठेतरी झेरॉक्स विद्यार्थ्यांना देण्यात आली. त्यामुळे विद्यार्थ्यांचा असा आरोप आहे की हा पेपर आधीच फुटला आणि काही विद्यार्थ्यांना याचा फायदा देण्यासाठी हा सगळा प्रकार केला गेला. आता आपण या विद्यार्थ्यांना विचारूया, नेमकं काय घडलं आणि आता तुमची काय मागणी, तुम्हाला कधी कळला हा प्रकार?
हा ए आणि बी सेट जो आहे याच्यावरती ही जी पारंपरिक सील असते आपली क्वेश्चन पेपरची ही लावलेली आहे. पण तुम्ही सी आणि डी सेट जो बघितला तर ह्या झेरॉक्स काढलेला आहे आणि याच्यावर
हे आलं लक्षात, कळलं कधी तुम्हाला?
आम्हाला जेव्हा प्रश्नपत्रिकांचं वाटप करण्यात आलं तेव्हाच आमच्या लक्षात आलं की सी आणि डी सेटला कोणतं सील लावलेलं नव्हतं. तर आम्ही त्याच वेळेस हा निर्णय घेतला सर्वांनी की आम्ही सर्व पेपरवर बहिष्कार टाकू आणि लगेच आम्ही सर्व बाहेर आलो.
पहिल्यांदा तुम्ही पेपर पेपर घेतला, आम्ही पेपर द्यायला आलो, दुसऱ्यांदा पेपर घेतला, परत पेपर द्यायला आलो. पीएच डीच्या विद्यार्थ्यांनी आयुष्यभर का पेपरच देत राहो का? हे सर्व काही तुम्ही सोडून द्या आणि जसे आतापर्यंत सरसकट फेलोशिप देत आले तसं सारथी, बार्टी, महाज्योती सर्वांना सरसकट फेलोशिप द्या. एकीकडे एकीकडे सरकार म्हणते तुम्ही पीएच डी करून काय दिवे लावता, तुम्ही काय करता, आणि एकीकडे विद्यार्थ्यांची अशी थट्टा करते, अशा प्रकारचे पेपर घेते.
आम्ही जेव्हा हॉलमध्ये होतो समजा, त्या हॉलमध्ये काही पेपर कमी पडले, तर पेपर कमी पडले त्यामुळे बाकी हॉलमधून पेपर आम्हाला देण्यात आले. तर हे काय असं झालेलं आहे? यांचं नियोजन काय नव्हतं की तुम्हाला माहीत नाही का एका हॉलमध्ये तुम्ही किती मुलं सिटिंग केली, त्यांची किती अरेंजमेंट केली आहे, मग त्या मुलांना तेवढे पेपर त्या हॉलवर काय गेले नाहीत?
भोंगळ कारभाराची तिसरी वेळ आहे, जेव्हा की डिसेंबरमध्ये एक एक्झाम त्यांनी रद्द केली, त्यानंतर चोवीसची पण गोंधळ झाला, त्यामुळे आम्ही आज देत आहे. ॲक्च्युली ही कंडक्ट नाही होत आहे, ही आमच्यावर लादल्या जात आहे.
महाज्योतीचे अधिकारी मान्य करायला तयार नाही की पेपर फुटला, मात्र आता अजून इथनं तोडगा निघालेला नाही. या सगळ्या विद्यार्थ्यांनी परीक्षेवर तर बहिष्कार टाकला, त्यामुळे यांची पूर्ण अशी मागणी आहे की सरसकट फेलोशिप द्यावी, ज्या विद्यार्थ्यांनी आवेदन केलं, जे पात्र आहे त्या सर्वांना द्यावी. आता नेमका प्रशासन, शासन या संदर्भात काय निर्णय घेतो हे देखील बघणं महत्त्वाचं राहणार आहे. कॅमेरामॅन व्यंकटेश नायडूसह तुषार कोहळे, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.